तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपल्या आजच्या नव्या व्हिडिओचं स्वागत आहे. गाई झालेली आहे आणि हल्दीला चालल्या, दोन हल्दी आहेत. तर चला बरं ब्लॉग बनवूया ब्लॉग. एक दापोडला दिदी यांच्या इथं हळद आहे आणि एक आहे पप्प्यानाच्या मेवण्या यांच्या हळद आहे ओवलीला. तर चला आता निघले, जस्ट टाइम झाले 8:30 वाजले. चला जाऊया. हा बंद कशाला आहे? यावी निघलेले आहे, फोटो शूट केलेले आहे यावी. मी आंघोळ करत होतो ती बाक. जोडपा भेटलेला आहे. कुठे चालल्या?
काल दापोड्याला.
ओके, ज्या दिव्या इथं हल्दीला ओलीला.
चालेल, तिथं जायचं आहे.
चला आलो, चला.
यांच्यातल्या तिथं चाललं.
चला. ए ओके काय, तर बघा माव रेडी झालेले आहे. बघ माव सोय काही आहे का नाही तुमची? हल्दीला आहे आम्ही. हा बघ, ए, ए दोन मोड आहे. लास्ट काय पोर हा निश्चित पाडेल. चला फायनली चाललेले आहे सगळे हल्दी.
चला आमच्या हल्दीत.
सोय पण नाही केली आहे या
मी फोन केला, बोलतो आवरा आले.
ती बघ ए, पहिला नंबर लावला आलेले आहेत. भाऊ. ओके गाईस, तर चला आता दापोडच्या हल्दीत जाऊन आलेलं मस्त. तिथं काय थोडं दाखवायला भेटला नाही, गर्दी होती थोडी. लगेच आम्ही निघलो, जास्त थांबलो पण नाही तिथं. चला आता आल्या डायरेक्ट आपल्या ओवलीला पप्प्यांच्या मेवण्यांच्याकडे. आता बघूया कसं काय नाचिंग कॅच गँग हल्दीचं चाललेले. फोटो काढू चला. गँग चालली, चला. सोय सोय आलो, चला. आता आला, चल ना. फोटो काढून येतो ना. ए! चला.
यांचा भंडारा. सॉरी, कसं बसल्या बा जेवाला चुली जवळ लगेच सिस्टम. हे बघ रे चालू. अरे ओके गाईस, चला आता मस्त आम्ही मस्त आता थंडा बिंडा चिकन बिकन मस्त ना पप्प्याने आणलेला, खाऊन पिऊन मस्त चाललेला आहे. चला आता जाऊ डायरेक्ट हल्दीन ना मग शो डायरेक्ट सिस्टम.
System system.
ए!
17 वर्षाचा हे वरियल तुला, 17 वर्षाचा हे वरियल तुला. लडके मी जातई गो भिवंडी शहरा, लडके मी जातई गो वेले गावा. हे उठमाल्या राठाला पैज पडे, हे राठाला पैज पडे राठाला. हे पैज पडे राठाला पाणी लावले, हे राठाला पाणी लावले राठाला. मुंबई जात मध्ये लालू धन्या ललकागा, हे सायली जेला धन्या ललकागा, हे सायली जेला. सायलीच्या झेल्यासाठी पोरी तोंड गेला गो, हे आंबट गेला, पोरी तोंड गेला गो, आंबट गेला. या महिन्यात माझा दिसत नाही भरदा, तुला कसा गो हे सायली जेला, तुला कसा गो हे सायली जेला गो हे सायली जेला. लाई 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 करणी पोरी लाई करणी, या वाकड्या शेंड्याच्या वेले करणी. लाई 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 करणी पोरी लाई करणी, या वाकड्या शेंड्याच्या ओली करणी. हे माथ्यानं गजरा सोबतय भारी पोरी सोबतय भारी, या वाकड्या शेंड्याच्या ओली करणी.
लाई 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 करणी बोलते लाई करणी वाकड्या शेंग्याच्या ओली करणी.
ये लाई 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 करणी पोरी लाई करणी ये वाकड्या शेंग्याच्या ओली करणी.
लाई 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 करणी लाल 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 बरे गुलाबी गाल लाल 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 बरे गुलाबी गाल.
ये लाल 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 बरे गुलाबी गाल लाल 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 बरे गुलाबी गाल.
गुलाबी गाल तुझे कोणी केले लाल गुलाबी गाल तुझे कोणी केले लाल.
गुलाबी गाल तुझे कोणी केले लाल.
मोर्या शुभेन बरा मेवणीचा मोर्या शुभेन बरा.
मेवणीचा मोर्या शोभेन बरा मेवणीचा मोर्या शोभेन बरा.
लाल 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 बरे गुलाबी गाल लाल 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 बरे गुलाबी गाल.
लाल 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 बरे गुलाबी गाल लाल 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 बरे गुलाबी गाल.
सारा रा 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 ये पादे दाखवा सारा रा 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 ये पादे दाखवा. दाखवा वल्लव वल्लव हे वल्लव वल्लव तुझा होरका दाखवा वल्लव वल्लव हे वल्लव वल्लव तुझा होरका.
बेगीन वल्लव तुझा होरका दाखवा वल्लव वल्लव बेगीन वल्लव तुझा होरका.
सावर गेला नी बदवा हुंगवला सावर गेला नी बदवा हुंगवला.
सावर गेला नी बदवा हुंगवला सावर गेला नी बदवा.
सावर गेला नी बदवा हुंगवला सावर गेला नी बदवा हुंगवला.
सावर गेला नी बदवा हुंगवला सावर गेला नी बदवा.
धनी द्यायला
द्यायला महिन्याची रजा गोधनी द्यायला हे द्यायला महिन्याची रजा गो.
कनाला देऊ तुला महिन्याची रजा कनाला देऊ तुला महिन्याची रजा.
कनाला देई तुला महिन्याची रजा कनाला देई तुला महिन्याची रजा.
कनाला देऊ तुला महिन्याची रजा कनाला देऊ तुला महिन्याची रजा.
कनाला देऊ तुला महिन्याची रजा कनाला देऊ तुला महिन्याची रजा. बापाची बापाची याद हिला पडते हिचे बापाची बापाची याद हिला पडते.
वाटेला रस्ते दोन रे दादा वाटेला रस्ते.
आपले लाडके काशीनाथ जवळ आलेत, त्यांच्यासाठी खास गाणं. हे जावई बापू आहो जावई बापू, हे लाडाचे आमचे जावई बापू. हे जावई बापू आहो जावई बापू, हे काशीनाथ लाडाचे जावई बापू. हे एक वरी या तुम्ही कोंबडा कापू, हे एक वरी या तुम्ही कोंबडा कापू. जावई बापू ये सासरवाडीला, हे चिकन बिर्याणी खाऊ घालू याला. लावला मिरची कांदा, तोंडी लावला मिरची कांदा, जावई बापू ये सासरवाडीला, ये जावई बापू ये सासरवाडीला. सासरवाडीला. ये नकदा मेवना खुशीला, ये येऊन बसले डाव्या कुशीला. ये गणी वरलय गवळ्या मिशीला, ये गणी लावलय याला बशीला. ये लागल्या मेवण्या 60 रुपया मोडीला, ये लागल्या मेवण्या 60 रुपया मोडीला. अनलई दिवसान गेला यो सासरवाडीला, अलई दिवसान गेला यो सासरवाडीला, अलई दिवसान गेला यो सासरवाडीला. हे सासूसनी केली पाटीना जाऊया कला तुझी. हे लाडू की लकडी दिली तुला ना जावया माझे रुसासला. हे तुला पाठवती बारीवली गाडी, तुला पाठवती बारीवली गाडी, गाडी बी देऊ दिली जाऊया काय हाय तुझे मना. हे सासूने गेली पाटीना जाऊया कला तुझी कोटी, जाऊया कला तुझी कोटी.
लाडाचा यो जावई बाबू, लाडाचा यो जावई बाबू.
कुठे आहेत आमचे जावई बापू? निलेश दादा ना? अरे तलग कापू की कोबरा कापू, तलग कापू की कोबरा, तलग कापू की कोबरा कापू, तलग कापू की कोबरा.
ये तलग कापू की कोबरा कापू, तलग कापू की कोबरा, तलग कापू की कोबरा कापू, तलग
लाडाचा यो दिनेश जावई बापू, लाडाचा यो दिनेश जावई बापू. हे तलग कापू की कोबरा कापू, तलग कापू की कोबरा, तलग कापू की कोबरा कापू, तलग कापू की कोबरा.
ये तलग कापू की कोबरा कापू, तलग कापू की कोबरा, ये तलग कापू की कोबरा कापू, तलग कापू की कोबरा.
ये जावया, एवढा बसाया, एवढा बसाया दिला ना टांगा जावई कारसले, एवढा बसाया दिला ना टांगा जावई कारसले,
एवढा बसाया दिला ना टांगा जावई कारसले,
एवढा बसाया दिला ना टांगा जावई कारसले. यो दिनेश दादा, यो दिनेश दादा भिवंडीवाला नवले गाजला, नवले गाजला, दादा बघा सोन्याने सजला.
बाई बघ सोन्यानं सजला, हे नवले गाजला, दादा बघ सोन्यानं सजला. काशीनाथ दलवी आला, काशीनाथ दलवी आला, यो आमचा काशीनाथ दलवी आला.
हे काशीनाथ दलवी आला रे आमचा काशीनाथ दलवी आला, काशीनाथ दलवी आला रे आमचा काशीनाथ दलवी आला.
भिवंडी शहरात जाताना वाजा गंभीर बोलबाला, भिवंडी शहरात जाताना वाजा गंभीर बोलबाला. हे रुपेश दलवी आला, यो आमचा रुपेश दलवी आला, हे रुपेश दादा आला, यो आमचा रुपेश दादा आला.
हे रुपेश दादा आला रे आमचा रुपेश दादा आला, रुपेश दादा आला रे आमचा रुपेश दादा आला.
यो संतोष दादा मनाला लई दिलदार, हे दोस्ती यारीची आवड ज्याला फार.
हे दोस्ती यारीची आवड ज्याला फार, दोस्ती यारीची आवड ज्याला फार.
यो संतोष दादा मनाला लई दिलदार, हे दोस्ती यारीची आवड ज्याला फार.
हे दोस्ती यारीची आवड ज्याला फार, दोस्ती यारीची आवड ज्याला फार.
हे आयत साऱ्यांच्या जीवा भावाचा ओढ ज्याला त्याला, आयत साऱ्यांच्या जीवा भावाचा ओढ ज्याला त्याला. हे संतोष दलवी आला, यो आमचा रोहिदास दलवी आला, हे संतोष दलवी आला, यो आमचा रोहिदास दलवी आला. हे दिनेश दादा आला, यो आमचा दिनेश दादा आला, दिनेश दादा आला, यो आमचा दिनेश दादा आला.
आई तुझी पालखी कोणी काढली गो, आई तुझी पालखी कोणी काढली? जावई बापू ओला लाडाचा यो जावई बापू. आमच्या निलेश जावयांचं पण इथे आगमन झालेलं आहे आणि दिनेश जावयांचं पण इथे आगमन झालेलं आहे. ए आला लाडाचा यो जावई बापू. ये तलग कापू की कोबरा कापू, तलग कापू की कोबरा, तलग कापू की कोबरा कापू, तलग कापू की कोबरा,
तलग कापू की कोबरा कापू, तलग कापू की कोबरा, तलग कापू की कोबरा कापू, तलग कापू की कोबरा.
आला लाडाचा यो जावई बापू, आला लाडाचा यो जावई बापू. हे तलग कापू की कोबरा कापू, तलग कापू की कोबरा, तलग कापू की कोबरा कापू, तलग कापू की कोबरा. पोऱ्याचा लगीन ठरलंय येऊदा, पोऱ्याचा लगीन ठरलंय येऊदा. अन जावई बापू करता रेतीचा धंदा, जावई बापू करता रेतीचा धंदा.
हे जावई बापू करता रेतीचा धंदा, हे जावई बापू करता रेतीचा धंदा.
पोऱ्याचा लगीन ठरलंय येऊदा, पोऱ्याचा लगीन ठरलंय येऊदा. आद्विक भाच्याचं इथे आगमन झालेलं आहे. अन जावई बापू करता रेतीचा धंदा, जावई बापू करता रेतीचा धंदा.
हे जावई बापू करता रेतीचा धंदा, हे जावई बापू करता रेतीचा धंदा.
दिनेश पैसेवाला गो, दिनेश जावई पैसेवाला.
दिनेश पैसेवाला रे, दिनेश जावई पैसेवाला.
कल्पेश पैसेवाला गो, कल्पेश जावई पैसेवाला.
कल्पेश पैसेवाला, कल्पेश जावई पैसेवाला.
अतुल जेवण दिला गो, अतुल जेवण दिला.
सगळं झाल्या फोटो काढतात.
ताई
चला काही झालं संपलेले, आम्ही चाललेलो घरा. ओके गाईज, चला आता मस्त हल्दीन फुल डान्स केलेला आहे.
फुल एन्जॉय.
नुसता डान्सच, नुसता डान्स.
पप्या भावजा जावई बापू.
<laughs> जावई बापू निसता.
तल्लक ना कोंबरा.
लग्न कोपरा कापू नुसता डान्सच भाई. बघा चला आता फुल मजा केलेली आहे.
फुल मजा केली.
दापोरला काही दाखवायलाच भेटला नाही तर तिथं जरा
खाया बिया उतरी पचाया.
<laughs> सिस्टम. चला आता जाऊ घरी मस्त. वाजले किती वाजले?
सगळे आमची घरची मंडळी सगळी होती, दाबून काम.
दाबून काम घरची अख्खी, बाहेरचा कोण नाही.
कुठं बघ, इकडे नाही बघा, इकडे बघ आपला ब्लॉगर.
चला तर जाऊया घरी. वाजलेले 12:30.
उद्या सारी टाकायला यायचं आम्हाला.
साडे टाकायला याचं परत होणार. ब्लॉग आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, नवीन असा शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
चला गाईज, भेटून पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye guys.